तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर गावात ग्रीन फाउंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलं. तर या शिबिराला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
1 मे पासून या उन्हाळी शिबिराची सुरुवात झाली. तर भगतसिंग, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर maharashtra दिनानिमित्त झेंडावंदन करण्यात आलं. तर या शिबिरात प्रार्थना, ध्यान, योगासनं, शारीरिक व्यायाम, कराटे, ॲबॅकस, वैदिक मॅथ्स, चित्रकला, विविध प्रकारचे खेळ घेण्यात येणार आहे. तर या शिबिराला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ग्रीन फाउंडेशनने आपले उपक्रम राबविलेले आहे. दरवर्षी ते शिबिर घेतात. यावर्षी पण सतत 3 वर्ष झालेले आहे. त्यांचे उपक्रम चांगल्या प्रकारे राबवत आहे. त्याच्यामधून मुलांना, खेडे विभागातील मुलांना चांगलं शिकायला मिळतो. यामध्ये योगा, मलखांब, नवीन नवीन अबकसचे क्लासेस, तबला, म्युझिक क्लासेस असे सगळे काही मुलांना इथून शिकायला मिळतं. maharashtra दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा ग्रीन फाउंडेशनकडून आणि ग्रीन फाउंडेशन असेच नेहमी उपक्रम राबवित राहो अशा मी त्यांना सदिच्छा देते आणि धन्यवाद.
आज आमच्या इथे तळेगाव ठाकूर येथे उन्हाळी शिबिर, सुसंस्कार शिबिर हे सुरू करण्यात आलेलं आहे. दरवर्षी 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत हे शिबिर असते. तर त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा या शिबिराचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे आणि या शिबिराची सुरुवात ही सकाळच्या ध्यानापासून करण्यात आलेली आहे. दररोज येथे सकाळी ध्यान आणि सायंकाळी सामुदायिक प्रार्थना वंदनीय महाराजांची होत असते शिबिरामध्ये 15 दिवस. तसेच बाकीचे सुद्धा विविध कार्यक्रम या शिबिरामध्ये होत असतात. आमच्या या ग्रामीण विभागामध्ये ग्रामीण विभागातील विद्यार्थ्यांना बाहेरगावी तिवसा किंवा मोजरीला जाऊन वाहनाची व्यवस्था करून त्यांना शिबिरामध्ये जाण्याचं तेवढं त्यांच्याजवळ सामर्थ्य नसतं आणि म्हणूनच त्याकरताच आम्ही सर्व ग्रीन फाउंडेशनतर्फे, NGOतर्फे तसेच सर्व गावातील वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक, आम्ही समाजसेवक असं सर्वांनी मिळून या सुसंस्कार शिबिराचं येथे आयोजन करण्यात आलेलं आहे.